कोणत्याही कार्यक्रमाचं आपल्याला अँकरिंग करायचं असेल, आता हे चारोळ्या वगैरे ह्या गोष्टी तर आपण केलेल्याच आहेत पाठ, किंवा त्या समजावून घेऊ, तुम्हाला कसं तयार करायचं ते पण सांगितलेलं आहे. कोणी पण आपल्याला प्रत्येक दिवशी सकाळी गुड मॉर्निंग, गुड नाईट, संध्याकाळी किंवा काही वेगवेगळे सण उत्सव असतात त्यावेळेस ते चारोळ्या पाठवतात आणि खाली लिहितात की शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा, आता अक्षय तृतीया आलेली आहे पुढं, अक्षय तृतीयेच्या शुभे-, शुभेच्छा, मराठी नववर्ष आलं का मग त्यावेळेस काहीतरी एखादी चारोळी देतात टाकून आणि खाली की नववर्षाच्या मराठी नूतन वर्षाच्या आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा, दिवाळी आली का शुभेच्छा, किंवा काय काही लोक प्रत्येक दिवशी असे काही ठरलेले व्यक्ती असतात, आपले मित्र असतील किंवा नातेवाईक असतील, की ते एखादा संदेश असतो वरती, काहीतरी कोट असतं, चारोळी असते किंवा संत वाक्य असतं, सुविचार असतो आणि त्याच्या खाली लिहिलेलं असतं शुभ सकाळ, आपला दिवस आनंदाचा वगैरे समथिंग काहीतरी. तर मग त्याच्यातून आपण अँकरिंगसाठी कसा फायदा करून घेऊ शकतो? मला एका व्यक्तीनं असंच ते पाठवलं होतं, कोट होता, मग मी त्याचा वापर कसा केला की इकडे अँकरिंगसाठी, म्हणजे समजा एक उदाहरण तुम्हाला सांगतो, एखादा विवाह सोहळ्याचा कार्यक्रम आहे आणि त्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने समजा दिलीपरावजी वळसे पाटील साहेब त्या कार्यक्रमाला आले, तर मग त्यांचं आपण नाव कशा पद्धतीने पुकारू शकतो, त्यांचं कसं स्वागत करू शकतो. आता कोणी मान्यवर आलं, एखाद्या प्रतिष्ठित व्ही I P म्हणा किंवा एखाद्या महत्वाच्या पदावरती आहे, तर त्या व्यक्तीचा नामोल्लेख करत असताना फक्त संस्था, पद आणि त्या व्यक्तीचं नाव घेऊन आपण स्वागत करायचं नाही, तर ती व्यक्ती ज्या पदावरती आहे, तिचं जे कार्यकर्तृत्व आहे, तिने जे काही काम केलेलं आहे, तिची जी सामाजिक प्रतिष्ठा आहे, तिचा जो अनुभव आहे, समाजामधलं त्या व्यक्तीचं जे स्थान आहे, आदर आहे, त्या गोष्टी विचारामध्ये घेऊन त्यांचं आपण त्या ठिकाणी कौतुक करायचं असतं किंवा त्या बाबतीतलं विशेषण त्या ठिकाणी मांडायचं असतं. त्याच्यानंतर नंबर दोन येतो की संस्था, मग ती कोणत्या संस्थेवरती पदाधिकारी म्हणून काम करते. आता संस्था म्हणजे पर्टिक्युलर एक एखादी पतसंस्था किंवा नागरिक सहकारी संस्था असं नाही, तर ती संघटना असू शकते, एखादा मतदारसंघ असू शकतो, म्हणजे लोकसभा मतदारसंघ असेल, विधानसभा मतदारसंघ असेल, किंवा काही संघटना असतील, काही संस्था असतील. ओके, ज्या कोणत्या संस्थेच्या पदावरती ती व्यक्ती कार्यरत आहे ती संस्था. मग त्याच्यानंतर येणार पद. पद काय, समजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार असू शकतील, लोकसभा मतदारसंघाचे खासदार असू शकतील, एखाद्या विभागाचे नगरसेवक असू शकतील, एखाद्या गावचे सरपंच असू शकतील. हे सरपंच, आमदार, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, चेअरमन, उपाध्यक्ष हे जे आहे ते काय आहे, पद आहे.
पद आहे त्यांचं.
पद आहे. काय आहे ते?
पद आहे.
पद आहे. मग त्याच्यानंतर काय येणार? त्यांचं नाव येणार. ज्या वेळेस आपण एखाद्या व्यक्तीचं स्वागत करतो, विशेषण नंबर दोन ती संस्था, नंबर तीन पद आणि नंबर चार त्या व्यक्तीचं नाव. आणि अशा पद्धतीने मग खालचा आपला जो काही डायलॉग ठरलेला आहे त्याच्यानुसार आपण त्या व्यक्तीचं स्वागत करत असतो. आता एक उदाहरण घेऊयात, एखादा कोणता कार्यक्रम. सध्या लग्न सीझन सुरू आहे, विवाह सोहळे बऱ्याच ठिकाणी आयोजित केले जातात. मग त्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं समजा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब तिथे कार्यक्रमाला आले, तर मग त्यांचं आपण स्वागत कसं करू शकतो?
एखादं विशेषण वगैरे घेऊन.
विशेषण किंवा एखादा कोट आपण काहीतरी वापरू शकतो. तसं त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेशा बऱ्याच गोष्टी आपण त्या ठिकाणी मांडू शकतो.
बरोबर.
पण प्रामुख्याने असे काही मोजक्या गोष्टी असतील की जे आपल्याला मांडायला सोपं जाते. मग काय म्हणू शकतो तिथे? एक मी तयार केलेलं आहे जे तुम्हाला पण फायदेशीर होईल. तुम्ही ज्या वेळेस अँकरिंग कराल आणि जर वळसे पाटील साहेब त्या कार्यक्रमाला आले तर तुम्हाला तिथे ते मांडता येईल. मग ते कोट असं आहे की कितीही मोठा पाठिंबा असला तरी विजयी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते, असे महाराष्ट्र राज्याचे शांत, संयमी व अभ्यासू नेतृत्व, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, माजी सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं आज या शुभ सोहळ्याच्या निमित्तानं आगमन झालेलं आहे. आदरणीय साहेबांचं चव्हाण आणि पवार परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत. आदरणीय साहेबांना विनंती करतो, कृपया आपण मंचावरती उपस्थित राहायचंय. या ठिकाणी आपला यथोचित असा सन्मान केला जातोय, या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही नम्रतेची विनंती. बरोबर? मग मी जो काही कोट बोललो, कोणता कोट?
किती मोठा पाठिंबा
कितीही मोठा म्हणजे
मग थोडं लाऊडली बोला ना, असं मोठ्याने मला ऐकायला.
कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी ज्याच्या रक्तातच जिंकण्याची
तोच होतो हिंमत आणि लढण्याची धमक असते.
ओके, आता हे जे आहे ते झालं विशेषण किंवा तो कोट झाला. आणि त्यांच्या बाबतीतलं विशेषण काय? महाराष्ट्र राज्याचे शांत, संयमी व अभ्यासू नेतृत्व. बरोबर आहे. मग हे झालं त्यांच्या बाबतीतलं विशेषण. वरती कोट, विशेषण, मग त्यांची संस्था. संस्था म्हणजे मग काय येऊ शकतं? आता ते विद्यमान आमदार आहेत का नाही आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे. मग विधानसभा ही झाली संस्था, बरोबर. आणि आमदार हे काय झाले त्यांचं पद, त्यांचं नाव. आणि मग पुढे आपण काय जोडलं की आपण चव्हाण आणि पवार परिवाराच्या मंगलमय सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहात, आपलं देखील दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. मग ते आले व्हीआयपी व्यक्ती अशा कार्यक्रमाला जर आले तर जास्त वेळ थांबू शकतात का? नाही. ते येणार, शुभेच्छा देणार आणि पुढे आपल्या कामाच्या निमित्ताने मार्गस्थ होणार. मग साहेबांचा लगेच मंचावरती सन्मान करून घ्यायचा.
आदरणीय साहेबांना विनंती, कृपया आपण मंचावरती उपस्थित राहायचंय. महाराष्ट्राची शान असलेला शाही फेटा बांधून आपला यथोचित असा सन्मान केला जातो आहे, या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही नम्रतेची विनंती. ओके, मग ते आले, त्यांचा सन्मान झाला. आता साहेब काही मंगलाष्टकांपर्यंत थांबणार आहेत का?
नाही.
साहेब काय कोणी पण एखादे व्हीआयपी पर्सन आहे, ते व्यक्ती मंगलाष्टकांपर्यंत किंवा एवढा वेळ नाही देऊ शकत.
नाही थांबत.
मग जर पुढे मान्यवर पाहुणे मंडळी बसलेले असतील तर लगेच साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी आपण निमंत्रित करायचं. मग आपण आधी त्यांचे विशेषण, त्यांचं पद ह्या सगळ्या गोष्टींचा गौगवा केलेला असतो. सन्मान झाला की ते लगेच जाण्याच्या तयारीमध्ये असतात आणि कार्यमालकांनी जर आपल्याला सांगितलं की साहेब शुभेच्छा देतील, त्यांचं नाव पुकारा, मग आपण परत सगळ्या गोष्टी मांडत राहायचं का? त्यांची सगळी पदं, ते बऱ्याच पदांवरती कार्यरत होते, मग सगळी पदं, परत विशेषण, परत एखादी चारोळी किंवा कोट आपण बोलायचं का? नाही. मग तिथे शॉर्टकट मध्ये काय बोलायचं, कारण की वेळ खूप कमी असतो, ते स्टेजवर असतात आणि आपल्यामध्ये अगदी चार पाच सेकंदाचं अंतर असतं, चार पाच सेकंदात ते आपल्यापाशी पोहोचू शकतात. मग तो सन्मान संपतो ना संपतो, तिथे त्या परिवारासोबत त्यांनी फोटो वगैरे काढले की आपण लगेच पुकारायचं, आदरणीय वळसे पाटील साहेबांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहून आजचे वरराजे चिरंजीव जे काय असेल आणि आजची वधूराणी चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी जे कोणी असेल यांना आपण वैवाहिक आयुष्याच्या शुभेच्छा व सदिच्छा व्यक्त कराव्यात ही नम्रतेची विनंती. मग साहेब येतील, शुभेच्छा देतील आणि जाण्यासाठी ते स्टेजवरतून पाय उतार होत असतानाच, जात असतानाच मग आपण त्यांनी शुभेच्छा दिल्या, मग गप्प राहणं संयुक्तिक असेल का?
नाही.
नाही. मग आपण काय बोलू शकतो, त्यांनी शुभेच्छा दिल्या, वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्या परिवाराच्या सुख सोहळ्यामध्ये सहभागी झाले, उभयतांना आशीर्वाद दिले. मग कार्यमालक या नात्याने ते त्यांना धन्यवाद वगैरे तर बोलणारच आहे, पण सूत्रसंचालक म्हणून आपली काहीतरी एक जबाबदारी असते. मग आपण काय म्हणू शकतो तिथे, आदरणीय साहेब, आपण आपल्या व्यस्त दिनक्रमातून सुद्धा वेळात वेळ काढून आज या चव्हाण आणि पवार परिवाराच्या या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिलात. आपलं आणि आपल्या समवेत उपस्थित असलेले पदाधिकारी आणि सर्व सहकारी कार्यकर्त्यांचं पुनश्च एकदा चव्हाण आणि पवार परिवाराच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपल्या या शुभेच्छा व आशीर्वाद या नववधूवरांना त्यांचं वैवाहिक आयुष्य जगत असताना नक्कीच कामी येतील. ओके, या पद्धतीने. आणि मग पुढे आता याला कंटिन्यू करायचं, येतील आपण असं म्हटलं, मग तिथे एक पुढे एक डायलॉग आपण बोलू शकतो की कार्यमालकांना विनंती असेल, शुभ घटिका समीप येत चाललेली आहे, कृपया आपण लवकरात लवकर नववधूवरांना मंगल कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी घेऊन यायचंय.
बरोबर.
येते लक्षामध्ये? इतकं साधं, सोपं आणि सरळ आहे. आता तुम्हाला वाटेल की हे विवाह सोहळ्याच्या बाबतीतच लागू होतं की काय, तर अजिबात नाही. समजा वाढदिवसाचा एखादा कार्यक्रम आहे तर त्याही वेळेस हे कोट आपण बोलू शकतो.
हो.
पद तेच राहणार आहे, विशेषण पण तेच राहणार आहे, साहेबांचं नाव काय बदलणार आहे का?
व्यक्ती पण
नाही. फक्त बदलणार काय आहे की तो कार्यक्रम, मग त्या कार्यक्रमाशी संबंधित डायलॉग तिथं आपल्याला बोलावं लागेल.
आहे.
मग तिथं पुढे डायलॉग काय होऊ शकतो? आज या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, आपले देखील मनपूर्वक स्वागत. विनंती असेल कृपया आपण मंचावरती. मग वाढदिवसाच्या कार्यक्रमात आपण विवाह विवाह मंच म्हणू शकतो का?
नाही, नाही.
तिथं काय म्हणू शकतो? मंच, स्टेज, व्यासपीठ, बरोबर, उपस्थित राहायचंय अशा पद्धतीनं.
मंच. मंच. हां. बरोबर.
आणि व्ही I P व्यक्ती जी की महत्वाच्या पदावरती कार्यरत आहे किंवा ज्याचं समाजातील स्थान हे मोठं आहे, आदराचं स्थान आहे, अशाच व्यक्तींच्या बाबतीत आपण तिथे जास्त वेळ अँकरिंगसाठी घ्यायचा.
हं. मोठा आहे. हं.
बाकी समजा काही मंडळी येतात, त्यांची कॉमन नावं असतात, आपल्याकडे जे काही ऑर्गनायझर असतात ते आपल्या हातामध्ये देतात नावांची चिठ्ठी, मग त्यांचं कॉमनली घ्यायचं.
देतात. बरोबर.
समजा चव्हाण आणि पवार परिवाराच्या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं सन्माननीय अमुक तमुक नंबर वन पासून नंबर टेन, फिफ्टीन, वीस, पंचवीस पर्यंत जे काय आहे, फक्त एवढी नावं एका दमामध्ये आपण घ्यायची का?
नाही.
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 पाच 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 असं.
ऑब्व्हियसली एवढी नावं घेत असताना ते बोरिंग पण वाटणार, दुसरी गोष्ट ते संयुक्तिक वाटणार नाही.
बरोबर. नाही.
मग आपण काय करायचं, एक सात आठ नावांचा गॅप तयार करायचा, तिथे आपण रिमार्क करायचा की ही सात नावं मी आधी घेणार, त्याच्यानंतर पुन्हा पाच, पुन्हा सहा, पुन्हा आठ, अशा पद्धतीने त्याचे टप्पे करून मी घेणार.
रिमार्क करायचं.
मग तो एक टप्पा, आठ नावाचा टप्पा पूर्ण झाला की आपल्याला पुढची पण नावं घ्यायची आहेत, बरोबर. समजा पंधरा वीस नावांची यादी असेल, वीस नावांची यादी असेल, आपल्याकडे ती चिठ्ठी आलेली असेल, तर समजा आठ नावांची यादी हे करायची, रिमार्क करायचा आठ आठव्या नंबर पर्यंत, आणि आठवा नंबर आपण वाचला की सखाराम तुकाराम पवार, मग तिथे आपण एक जोड शब्द बोलू शकतो त्याचप्रमाणे, बरोबर.
हो.
पुन्हा पाच नावं घेतली, पुन्हा एक जोड शब्द बोलू शकतो दरम्यानच्या कालावधीमध्ये, पुन्हा नंतर पाच नावं घेऊ शकतो सोबतच, बरोबर.
हं. सोबतच. हो.
आणि तिथेच एक डायलॉग जोडू शकतो की वरराजे चिरंजीव अमुक तमुक आणि वधुराणीची सौका त्यांचं नाव घेऊन यांच्या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना आशीर्वाद देण्यासाठी पुन्हा मग ती पुढची पाच नावं, अशी एका दमात आपण ती वीस नावं घेऊ शकतो, पण ती आपल्या शैलीने, ती श्रवणीय असली पाहिजेत.
त्यांचं काय असेल? बरोबर. बरोबर. आपल्या शैलीने.
नाहीतर मग स्टार्ट झाला एक पासून डायरेक्ट वीस पर्यंत कुठेही स्टॉप घेतला नाही, असं कधी करायचं नाही.
नाही.
त्याचे टप्पे तयार करायचे, म्हणजे आपल्याला बोलण्यासाठी सुद्धा ते सोपं जातं आणि ऐकणाऱ्यांना सुद्धा ते बोरिंग वाटत नाही.
नाही.
आला मुद्दा लक्षामध्ये? ओके.
आलं लक्षात.